केज शहरातील जय हनुमान व्हॉलीबॉल संघाच्या वतीनं केज शहरातील खास स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि
भोसले सरांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय आणि विजय एखंडे सर, आपल्याला सुद्धा विनंती आहे, आपण या ठिकाणी मुख्य व्यासपीठाकडे यायचं आहे. आपला देखील या ठिकाणी सन्मान मात्र कमिटीच्या वतीने केला जाईल.
केजचे पोलीस निरीक्षक वैभव पाटील यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी खेळाडूंची ओळख करून घेण्यात येते.
पुन्हा एकदा पाटील साहेबांचे मी मनस्वी आभार मानतो, कारण आपण बघतोय त्यांचा एक व्यस्त कार्यक्रम आहे, एक मोठी जबाबदारी त्यांच्या खांद्यावर असताना देखील आपल्या विनंतीला त्यांनी मान दिला. पाटील साहेबांनी आपल्यासाठी वेळ दिला, त्याबद्दल मी आपल्या सर्व क्रीडा रसिकांच्या वतीने व जय हनुमान क्रीडा मंडळ केज च्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने मनस्वी आभार मानतो.
जय हनुमान क्रीडा मंडळाच्या वतीनं या व्हॉलीबॉल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण पाहतोय
साहेबांचं पुन्हा एकदा स्वागत असेल, त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं स्वागत असेल. त्याचप्रमाणे कागरे साहेबांचे देखील मी या ठिकाणी आभार मानेन, त्यांनी देखील बऱ्याच आठवणी या ठिकाणी ताज्या केल्या, स्वतः देखील बरेच वर्ष या ठिकाणी व्हॉलीबॉल केलं.
दोन संघ आता तयार आहेत, आपण माहिती घेणार आहेत आज नेमके कोणाकोणत्या संघाच्या मते या स्पर्धा होत आहेत. एकूणच
लिओ जिमचे सर्व आदरणीय विजय एखंडे सर यांचा सन्मान केला जातोय आणि आतिश गाडवे सर, मी यांना विनंती करेन आपण या ठिकाणी विजय सरांचा सन्मान करायचा आहे.
वा,
विजय एखंडे सर, अगदी भोसले साहेबांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जातोय. भोसले साहेबांना विनंती असेल आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे.
thank you sir, thank you sir.
Pritam Salve यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जातोय.
बंद काही करू नका.
हा भोसले सरांचा करतोय, त्यानंतर प्रीतम साळवे आपण देखील यायचं. हा या ना, या तुम्ही यांचं. हा प्रीतम साळवे यांनी सन्मान केलेला आहे. जलपानाची सुद्धा व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. सर्व मान्यवरांना विनंती आहे जलपानाचा नक्की आस्वाद घ्यायचा आहे.
आपण पाहतोय,
एक सुंदर आयोजन आपण नक्की या ठिकाणी बघितलंय. मागील 7 ते 8 दिवसापासून गोरे साहेब सुद्धा या स्पर्धेसाठी परिश्रम घेत आहेत, तर एकदा गोरे सरांसाठी आणि त्यांच्या टीमसाठी सुद्धा टाळ्या झाल्या पाहिजे. Gore sir.
Thank you, thank you very much. आज आपण जिल्हा लेवलच्या टुर्नामेंट केज नगरीमध्ये आयोजित केलेल्या आहे. जिल्ह्यातील पूर्ण टीम साधारणतः 20 ते 25 टीम येण्याची आपली अपेक्षा आहे. लॉट्स पाडून स्पर्धेला रीतसर 11 वाजता सुरुवात होईल. तत्पूर्वी आपण या ठिकाणी उद्घाटनाचा कार्यक्रम हा घेतलेला आहे आणि या ठिकाणी एक उद्घाटनाचा सामना
आपण पाहतोय केज पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक वैभव पाटील साहेब आणि त्यांचे सहकारी या विशेष कार्यक्रमाला उपस्थित आहेत.
जय हनुमान क्रीडा मंडळ व केज पोलीस स्टेशन यांच्यामध्ये होईल.
एकूणच केज शहरामध्ये आपण पाहतोय एक अतिशय हौशी व्हॉलीबॉल संघ म्हणून, क्रीडा मंडळ म्हणून ज्यांची ओळख आहे असे हनुमान जय हनुमान व्हॉलीबॉल संघ यांच्या वतीने या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
हा सामना अनिल कोरडे सर, डायरेक्टर, शिक्षक पतपेढी यांच्यातर्फे 501 रुपयाचा बक्षिसाचा सामना असेल. सर्व खेळाडूंनी याची नोंद घ्यावी.
या ठिकाणी आपण पूर्ण रात्रभर या सामन्यांचं नियोजन होईल, सकाळी फायनल होईल आणि बक्षीस वितरण होईल. या ठिकाणी आमच्या टुर्नामेंटसाठी ज्या ज्या दात्यांनी मदत केली त्यांचे मी आभार मानतो. सर्व खेळाडूंच्या वतीनं दत्ताभाऊ काकडे या ठिकाणी आलेले आहेत, त्यांनीही भोजन.
ज्यांनी व्हॉलीबॉल संघामध्ये केजच्या या जय हनुमान व्हॉलीबॉल संघामध्ये आपला एक आयुष्यात खूप वेळ दिला असे बापू आणि सुमेध बाप्पा या दोघांनी या संघाला एक वेळ दिला होता आणि म्हणून त्यांची आज त्या या संघात नाही आहेत, आज हयात नाही आहेत.
धन्यवाद. हा 7 प्लेअर उभे राहा कोणीही आणि पोलीस स्टेशन केज मंदे साहेब ज्या पलीकडून दुर्गाराणे सर आहेत, जॉईन होताना.
अशा वेळी त्यांची आठवण नक्कीच सर्व खेळाडूंना आहे आणि म्हणून त्यांच्या स्मरणार्थ हे बॅनर या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे.
या ठिकाणी उद्घाटन सोहळा संपन्न झालेला आहे.
अगदी विशेष आठवण म्हणून.
सर्व मान्यला सुरुवात होईल.
थोडं थोडं.
शिट्टी घ्या कोणीतरी, उभा राहा पर. हे आपलेच आहेत, जेवढे आहेत तेवढे फक्त आपले. अरे किती जण उभारला? 7 जण उभारला ना परफेक्ट. प्रवीण, प्रवीण शूटिंग आहे मॅच बरं का.
उपस्थित आहे त्या सर्व मान्यवरांचा देखील मी या ठिकाणी जय हसवे आभार मानतो. आणि त्या मान्यवरांना विनंती असेल आपण देखील या ठिकाणी मुख्य व्यास हा आणि त्यानंतर नक्कीच आदरणीय सुशील नरवडे सर व आदरणीय अमोल पाटील सर यांचं देखील मी या ठिकाणी जय हनुमान क्रीडा मंडळाच्या वतीनं मनस्वी हार्दिक स्वागत करतो. त्याचप्रमाणे आदरणीय श्यामरावजी लांडगे, आदरणीय घोटुळे साहेब, त्याचप्रमाणे आदरणीय पप्पू चाटे, आदरणीय सुनीलजी माने सर, शब्दरूपी सुमनानं पुन्हा एकदा मनस्वी हार्दिक स्वागत करतो व जय हनुमान क्रीडा मंडळ केजच्या वतीनं पुन्हा एकदा सर्वांचे मी आभार मानतो. धन्यवाद.